श्री साईबाबा मंदिर वेताळपाडा आयोजित साई श्रद्धा प्रचार सेवा संस्था नियोजित 1 मे महाराष्ट्र कामगार दिवस निमित्त श्री साई मंदिर जीर्णोद्धार सोहळा 2024.
रुद्रदेवतां नमः. सुप्रतिष्ठमस्तु
वेताळपाड्यातील सर्व साईबाबा भक्तांनी आपल्या गावातील श्री साईबाबा मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा खूप उत्साहाने दिनांक 1 मे 2024 रोजी संपन्न केला.
इकडे बघा भाऊजी.
श्री साई मंदिर जीर्णोद्धार सोहळा 2024 या कार्यक्रमाची रूपरेखा अशी होती. सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत श्री शशिकांत राजहंस गुरुजी यांच्यामार्फत मूर्तीस्थापना, तसेच सकाळी 9 ते 10 सौ सुशीला रवींद्र बारकू तांदळेकर यांच्या मार्फत श्री सत्यनारायण पूजेचे मानकरी होते. हा कार्यक्रम सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंतचा होता.
ओम ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम हरये नमः.
तसेच श्री साईंच्या पादुका पूजनाचा कार्यक्रम सकाळी 10 ते 10:30 वाजेपर्यंत साई कथाकार ह.ब.प. श्री विकास महाराज गायकवाड शिर्डी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मंदिराच्या कलश पूजनाचा कार्यक्रम सकाळी 10:30 ते 11 वाजेपर्यंत श्री ताराचंद महाराज शिंदे साई भक्त संगमनेर यांच्या हस्ते करण्यात आला.
ओम बुद्धाय नमः स्वाहा. ओम नमः स्वाहा. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम मधुदेवाः मोक्षीयमामृतत् नमः स्वाहा.
रामकृष्ण लोकांचं माहितीये का? लोक हा जागा नाही त्या कौलावर वरून म्हणले असते ताप गेला, ताप झाला.
सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत साई चरित्र कथाकार ह.ब.प.
हे मध्ये कोरोनाचा
श्री विकास महाराज गायकवाड शिर्डी यांचे मंदिर जीर्णोद्धारपर कीर्तन झाले.
कोविड मध्ये आमची एखादी ताईमाई आयब्रो करायला गेली सर्व साई भक्तांना, सर्व भाविकांना विनंती आहे, आपण लगेचच या ठिकाणी महाप्रसादासाठी बसून घ्यायचं आहे.
दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत श्री साई भंडारा महाप्रसाद ठेवण्यात आले होते. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. श्री साई मंदिर जीर्णोद्धार सोहळा 2024.
रुद्रदेवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठमस्तु. अभिषेक स्नान समर्पयामि. रुद्रदेवता नमः. नमस्करोमि रुद्रदेवताभ्यं नमः. याच्यावरती अक्षता वस्त्रोपवस्त्रार्थिना प्रत्यक्षोपवस्त्रं समर्पयामि. रुद्रदेवताभ्यं नारळ नैवेद्यार्थे औषधं नारकीं प्राणये स्वापनये स्वाहा. ओम जानये स्व उदनये स्वाहा. ओम समनये स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः स्वाहा. नैवेद्यार्थे औषधं नारिकेलफलं समर्पयामि. नमस्कार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम साईराम लिहायला विसरू नये.
ओम राहवे नमः. ओम केतवे नमः. ओम इंद्राय नमः. ओम अग्नये नमः. ओम यमधर्माय नमः. प्राणाश्च महिमा जायन्ते. मुखानि अग्नेश प्राणात् वायुर्यतं नाम्यमासीदं श्रीशुद्धसमर्थम्.
महाराजांना माऊलींना घेऊन येऊ. इकडे बघ दादा. ओके. इकडे बघा भाऊजी.
द्या दादा. हो, घ्या ना, पण पटापट घ्या ना. एक एक कॉईन द्या असेल तर द्या.
साई नमो नमः. नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः.
सद्गुरु साई
सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला
भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो
स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो.
म्हणायचे मम आत्मनः तृतीय स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्यादि प्राप्त्यर्थम सकल पीडा परिहारार्थम सकल मनोरथ सिद्ध्यर्थम लोक कल्याणार्थ. दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादव दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज प्रभु श्री ज्ञानदेव सद्गुरु साईनाथ.
सर्वांनी टाळ्या वाजवा. महाराजांनी गावदेवी माते की जय. गणपती बाप्पा अनंत कोटी नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती जय जय माते मान श्रावण माते मान वामनामूर्ती. जय देव जय देव रत्न काजित बाळा गौरी कमला चंदनाची मोठी कुंकुम हिरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान श्रावण माते मान कामना मूर्ती. जय देव जय देव जय जय नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. वाळू श्री भक्ती भावे कार्य त्रिदौरुणी अंते जाते मोक्ष पदा देवी. त्यापासून हे व्रत कलियुग सकळा कृत झाले. भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभते. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय वाळो श्री दर्शना गोमत तोरण. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न होती नारायण. जय जय दीन दयाळा सत्य नारायण. अंगद रायाचे पुत्र भेट घेऊनी. ऐसा भक्त संकटे पावती मोक्ष पाणी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण. हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे.
ओम सोमाय नमः स्वाहा. ओम बुधाय नमः स्वाहा. ओम बृहस्पति नमः स्वाहा. ओम शुक्राय नमः स्वाहा. ओम शनैश्वराय नमः स्वाहा. ओम राहवे नमः स्वाहा. ओम केशवे नमः स्वाहा. आदित्यादि नवग्रह नमो नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् नमः स्वाहा.
रामकृष्ण हरे.
हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे.
जय जय राम.
जय जय राम जय जय राम कृष्ण
बघा, तुम्ही काळानुरूप बदलले तर तुमच्या जवळ यश आहे आणि तुम्ही त्याच काळाला धरून बसले तर तुमचा अपयश ठरलेला. हा, जसा जग बदलत चाललं ना तसं बदलत चालावं माणसानं. जर जग बदलत नाही चाललं, आपण जग बदलत चाललं ना आपण बदललं, आपण माघारी राहून जाऊ. अगदी तसंच भगवंताचं वचन आहे, जसं जग बदलेल तसा मी अवताराला त्या बदलात येईल. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ज्ञानोबांचे गोड उरे ते वेळी आपले छनी कैवारे मी साकार होऊन अवतरे, अज्ञानाची अंधारी गिळून खाली. अज्ञान दूर करण्याकरिता जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तेव्हा मी या मृत्यू लोकामध्ये अवताराला येईल. निर्माण झालं, काही केल्यानं ते एकमेकाच्या जवळ येत नव्हते, एकमेकापासून दुरावले होते आणि अशा भूमिकेला स्थिर बनवण्याकरिता माझं प्रगटन या शिर्डीमध्ये झालं असं बाबांचं प्रमाण. बाबा म्हणतात मी त्या कारणे या शिर्डीला आलो आणि मग त्यांनी मात्र त्या शिर्डीमधून तो समाजामध्ये असलेला एकमेकाबद्दलचा जो विरोध आहे ना, तुझ्या भाऊचा युट्यूब चॅनल आहे, रेकॉर्ड करून राहिले त्यांना ते कीर्तन युट्यूबला सोडायचं आहे. डोक्यात एकच आहे, हे कीर्तन हायलाइट करू, लोकांपर्यंत पोहोचू, मग सबस्क्रायबर वाढतील, सबस्क्रायबर वाढतील, मग त्याचा अजून प्रभाव वाढेल, मग विस्तार वाढेल, मग व्ह्यूज वाढतील, मग व्ह्यूज वाढलं तर पेमेंट येईल. संस्कृती व्यथा, हा मला व्यथा, तुम्हाला व्यथा, साऱ्या जगाला व्यथा आहे, बरोबर आहे की नाही? हा, आमचे टेलर दुकानात बसले, व्यथा तीच आहे. हा, तुम्ही पण आता इथं निवांत बसले, व्यथा तीच आहे. कोण सोडतो? हा, भगवंताचं नाव घेतलं ना तर हरे संस्कृती व्यथा, या जगामधल्या आणि आपल्या जीवनाची चिंता करायचं काम नाही. भगवंतावर तुम्ही भाव घाला, तो भगवंत पाहून घेईल. हा, बाबा असं म्हणतात, माझ्या भक्ता कारणे मरो जाईल मी जीव प्राण. मी माझ्या भक्तासाठी मरून जाईल, परंतु मी त्याला सोडल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या जीवनातलं दुःख हलकं केल्याशिवाय राहणार नाही. अगदी तसं तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती व्यथा आघात तव करणे, अशी करणी बाबांची बर का. परंतु लोकाला ना देव समजून नाही घ्यायचा, खरं का नाही? लोकाला देव नाही समजून दिला. हल्ली उलट झालं, देव देव नादा नाही आणि प्रपंचाच्या नादी लागला, असं वाटलंय. असो, जर तुमच्या आपल्या जीवनाला सार्थकता यावी असं वाटत असेल, केला निळा केला निळा केला निळा पावन पावन झालो, पवित्र झालो, महान झालो, खऱ्या योग्यतेचा झालो. कारण भगवंता तू आज आमच्या घरी आलास, विराजमान झालास. एक मनामध्ये ऐकायला पुढं लोक आहे हो. आणि ते काय लोकांचं माहितीये का, लोकांना गौतम ऋषीचं चरित्र नाही आवडत, गौतम पाटील आवडते. हा, हे यश आमच्या यश दादाला काही काम नाही, कीर्तन ठेवलं, ते गौतमीला आणणार पण नव्हतं. हा, जागा नाही, त्या कौलावर चढले असते, कौलावर. हा, ते राक्षस शिट्ट्या वाजवणारे उन्हात वरून म्हणले असते ताप गेला, ताप झाला पण ताप गेला. का बरं? कारण लोकांना देव असं गरजेचा नाही. हे मध्ये कोरोनात आमचे आचकले होते हो, पण ते देवाने मला फोन केला, देतो म्हणे सैल सोडून थोडं जाऊ द्या आता, आपलेच आहे. म्हणलं अजून अक्षर थोडे काम केले होते का नाही सारे.
मला सांगा, कोविड मध्ये आमची एखादी ताई म्हणे आयब्रो करायला गेली का? फेशियल करायला गेली का? फेशियल करायला?
अरुण दादा राऊत हे करतील, त्यांनी तो स्वीकारावा. सर्व साई भक्तांना, सर्व भाविकांना विनंती आहे, आपण लगेचच या ठिकाणी महाप्रसादासाठी बसून घ्यायचं आहे.
श्री साई श्रद्धा प्रचार समिती वेताळपाडा आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त त्याचं औचित्य साधून साईबाबांच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज आनंदित पार पडला.
अनेकरूपरूपाय विष्णवे
मंदिराकरिता ज्या ज्या लोकांनी देणगी दिली त्या सर्वांचे आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो.
सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं
तसेच दरवर्षी वर्धापन दिन साजरे होणार आहे, त्याकरिता जास्तीत जास्त साई भक्तांनी देणगी स्वरूपात, अन्नदान स्वरूपात आणि पुढील सर्व कार्यक्रमासाठी आम्हाला मदत करावी अशी आम्ही विनंती करतो.
सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनवं पदश्याममायताक्षं
आजचा कार्यक्रम हा सर्व साई भक्तांच्या अन्नदानातून, साई सेवेतून तसेच देणगीतून झालेला आहे असं मी जाहीर करतो आणि दोन शब्द संपवतो.
चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं
ओम साईराम.
ओम साईराम.
कृष्णमाश्रये.
साई श्रद्धा प्रचार सेवा संस्थाच्या वतीने साईबाबा मंदिराचा जीर्णोद्धाराचं कार्य आज संपन्न होत आहे. तरी सुद्धा थोडंसं काम बाकी आहे, ते आम्ही येत्या दिवसामध्ये भविष्यामध्ये करणार आहोत.
काय काय
त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेले सगळे पाहुणे मंडळी आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला, या मंदिरासाठी भरभरून तन मन धनाने जे योगदान सहकार्य केलेलं आहे, त्या सर्व साई भक्तांचे आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप आभार मानतो आहे की आपण केलेल्या सहकार्यामुळे आम्ही इथे आज कार्यक्रम संपूर्णपणे यशस्वीरित्या पार पाडू शकलो.
आवाज येईल का?
तसेच येणाऱ्या सर्व आलेल्या सर्व साई भक्तांचे या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद.
आवाज येईल का? तो बोलला.
ओम साईराम.
आज आपल्या वेताळपाड्यात साईबाबांच्या मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या श्री साई श्रद्धा प्रचार समिती सेवा संस्था यांच्या मार्फत एकदम अतिशय चांगल्या प्रकारे सकाळपासून कार्यक्रमाचे, थांब 2 मिनिटं बस, सकाळपासून कार्यक्रम आपल्या इथे सुरू होते.
बोला का?
विकास महाराज हबाबा विकास महाराज गायकवाड यांच्या हस्ते पाद्यपूजन, तसेच आपले बाबांचे बाळ ताराचंद महाराज शिंदे यांनी सुद्धा कलश पूजन करून या कार्यक्रमाची चांगल्या प्रकारे म्हणजे कार्यक्रम झाला आपल्या इकडे. त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा ही पण झाली आणि 1 मे हा आपल्या 1 मे असल्यामुळे महाराजांना पण आपण मानवंदना दिली. हे कार्यक्रम आपण दरवर्षी करणार आहे. तसेच बाकी आपले आता जे भजनी मंडळ, परत आता व्यसन मुक्तीचा पण कार्यक्रम आपल्या इकडे झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्या संस्थेने चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवून या कार्यक्रम म्हणजे या आपल्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम चांगल्या प्रमाणे म्हणजे चांगल्या प्रकारे पार पडत आहे. तरी आणि सगळ्यांनी जे सहभाग दिला, ज्यांनी ज्यांनी अन्नदान केलं, ज्यांनी पावती स्वरूपामध्ये जे दिलेलं आहे, त्या सगळ्यांचे आपल्या मंडळातर्फे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी अशाच प्रकारे आपल्या मंडळाला सहकार्य करावे ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम साईराम.